मला सांगून गेले होते.
आज सकाळी तुम्हाला अठराशे रुपये दिले होते ना त्यांनी?
कसं दोन हजार रुपये दिले कुठे?
अठराशे अठराशे
किती रुपये?
अकराशे रुपये दिले, मग त्याचे पाचशे रुपये कट केले का नाही?
दिले ना? आपला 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 अठराशे रुपये ठरला होता ना?
तो दीड हजार तीनशे रुपये दिले, ते काय अठराशे रुपये झाले का?
मग किती आहे? तीन हजार आणि तीनशे रुपये अठराशे होतो ना?
दीड हजार दीड दीड हजार तीनशे दिले.
दीड हजार आणि तीनशे अठराशेच होतात ना? असं काय करताय तुम्ही?
मग अठराशे रुपये द्यायला पाहिजे नव्हते ना?
तर अठराशे दिलं ना.
नाही दिले अठराशे.
एक सेकंड भाई, कितने दिए?
दीड हजार आणि तीनशे, पाचशेच्या तीन नोटा होत्या, दोनशेची
अकराशे रुपये नाही दिले.
तीन नोटा दिले तुम्हाला आणि
एक नोट होती आणि शंभरची एक नोट होती.
पाचशे. ऐका ऐका ऐका, दोन ऐका. पाचशेचे तीन नोटा दिला ते मी कबूल करते.
हा.
ते पण तीनशे दीड दीड हजार हा. पण ते तीनशे च- ते तीनशे रुपये दिले होते, दीड हजार तीनशे.
मग अठराशेच होतात ना, दीड हजार आणि तीनशे
हा, मग
अठराशे होते ना.
किती?
अठराशे द्यायला पाहिजे ना मग.
तर अठराशे दिले ना तुम्हाला.
अरे काय अठराशे
अठराशे नाही दिले.
अरे दीड हजार आणि तीनशे किती होते
अठराशेची नोट दिली,
नाही, अठराशे दीड
काकू?
अठराशेची नोट
ए,
हजार दीड
दिली.
कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके जा.
हजार दीड हजार तीनशे दिले.
हे भगवान, नहीं नहीं, यहाँ पे लिखा था ना, स्पेशल कैल्सी है.
फोन दे जरा. हे बघा काकू, हे बघा, तुम्हाला दीड हजार दिले होते.
ते मला त्यातलं काय कळत नाही.
मग तुम्हाला कसं कळून देऊ मी?
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्हाला कळतं का हे सांगा मग.
पाचशेची एक नोट, पाचशे, पाचशेची दोन नोट, हजार.
पाचशेचे हे बघा, पाचशेचे तीन होता.
हा, दीड हजार,
दीड
दीड हजार झाले.
दीड हजार झाले.
हजार. ऐका ऐका, यांनी
हा
हा हा हा
दिलेत ना, यांनी दिलेत ना.
हा,
हा, दीड हजारचे तीन नोटा आणि द- the- तीनशे.
शंभरची तीन नोटे.
मम्मी मम्मी
दोन मिनिट, दोन मिनिट, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे.
ऐका ऐका, दोन मिनिट ऐका.
हा.
दीड हजारातनं तीनशे दीड हजार रुपये तीन नोटा दिलत्या. हा,
हा
हम्म.
मी खोटं बोलत नाही, आज मग बुधवार
हा
बरोबर, हा, बरोबर बरोबर.
आहे, मी खोटं बोल मला आवडत नाही.
हा
हा.
मला पण आवडत नाही.
दीड हजारातनं दीड हजारातनं तीन नोटा दिलत्या आणि ते दोनशे तीनशे अं, तीनशे आणि तीन नोटा दिलत्या, फक्त तीनशेच्या तीन नोटा.
बरोबर बरोबर. मग किती झाले
हा, किती झाले ताई?
हा, किती झाले तुम्ही सांगायला, किती झाले?
बोला? दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे प्लस शंभर केलं तर एक हजार सहाशे आणि दोनशेची नोट दिली एक हजार आठशे.
दोनशे तीनशेच्याच नोटा दिलत्या, तीनशेच्याच.
तीनशेच्या नोटा दिला दीड हजार आणि त्यावर आणखी अरे कसं
मग आज पाचशे रुपये द्यायला पाहिजे ना मग.
अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा.
अठराशे म्हणजे किती?
तीनशे
अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा. हे त्यांना त्यांच्याकडून समजू दे आपल्याला.
अठराशे म्हणजे किती होते? एक हजार आठशे. अठराशे म्हणजे एक हजार आणि आठशे, बरोबर?
आठशे रुपये नाही दिले मला, आठशे रुपये दिलेच नाही.
दोन मिनिट, दोन मिनिट. अ, अठराशे म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली.
किती होते अठराशे म्हणजे?
अठराशे म्हणजे किती होतात सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला.
अठराशे तुम्ही दिलेच नाहीये मला.
किती होते अठराशे म्हणजे किती?
किती होतात अठराशे म्हणजे हे सांगा.
नंबर
अठराशे
तुम्ही आमचं काय फोटो काढून हे करता का?
किती?
फोटो नाही काढायचे.